गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टिकीट सुपर भेट द्या कडधान्य डाळी साबण ब्रँडेड कपडे शूज सायकल कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव कॉस्मॅटिक मार्ट पाच हजार कमीत कमी चार हजार नऊशे नव्याण्णव च्या खरेदीवर पाच किलोमीटर पर्यंत मोफत घरपोच सेवा पत्ता पंचवटी चित्रमंदिर जवळ तीन रोड संपर्क ब्याण्णव सत्त्याण्णव सत्त्याण्णव पन्नास डबल झिरो तेजस्विनी मगदूम एम मराठी मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे पाहूया ठळक घडामोडी इचलकरंजी शहरालगत कोरोची येथे आठ मार्च महिला दिनानिमित्त महिला मेळावा होत असून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची उपस्थिती असणार आहे हातलंगडे मतदारसंघात तिकीट देणं किंवा कापणं हा ज्या त्या पक्षाचा अधिकार आहे शिवसेनेच्या तेरा आणि पाच अशा एकूण अठरा जागांवर शिवसेना लढणार आहे राष्ट्रवादीसुद्धा आता महायुतीत आल्यामुळे जागा वाटपात लवचिकता ठेवावी लागेल आम्ही कामे केली ती लोकांना माहीत होण्यासाठी क्यू आर कोड वापरला मात्र प्रिंटिंग मिस्टेकमुळे वेगळी वेबसाईट ओपन व्हायची इचलकरांजीला स्वच्छ पाणी मिळालंच पाहिजे कोणीही या योजनेवर राजकीय टिप्पणी करू नये पाणीही कुणाच्या मालकीचं नसतं पालकमंत्री म्हणून मुश्रीफ यांनी सर्वसमावेशक भूमिका घेतली पाहिजे कोणीही राजकारण न आणि तायचल करंजीला पाणी दिलं पाहिजे दुटप्पी भूमिका कोणीही नाही घेतली पाहिजे पाण्याच्या राजकारणात कोणीही एकमेकांवर हेवेदावे करू नयेत असे खासदार धैर्यशील माने यांनी पत्रकारांशी बोलताना म्हणाले आठ तारीख ही महिला दिन आहे आणि त्यानिमित्तानं राज्याचे मुख्यमंत्री महिलांचा एक मोठा महोत्सव या ठिकाणी कोडची या गावी या ठिकाणी होतो आहे संपूर्ण जिल्ह्यातल्या महिला भगिनींना या तार्नीच्या जिल्ह्यामध्ये एकत्र करणे आणि त्यांना सक्षम करण्याच्या दृष्टिकोनातनं राज्य शासनाच्या ज्या विविध योजना आहेत त्यांच्यातनं मदत करणे त्याचबरोबर नव उद्योजका ज्या होऊ पाहत आहेत ज्या बचत गटामध्ये या ठिकाणी काम करत आहेत त्यांना एक दिशादर्शक अशा पद्धतीचा हा कार्यक्रम राज्य शासनाच्या वतीनं या ठिकाणी घेण्यात येतो आहे मुख्यमंत्री महोदय दोन तीन विविध कार्यक्रमांसाठी येत आहेत हा एक कार्यक्रम आहे आणि त्याचबरोबर मानगाव परिषदेचं जे गाव आहे जिथं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेब आणि सन्मान्य शाहूजी महाराज यांची या ठिकाणी भेट झाली आणि त्यातनं बहुजन समाजाची चळवळ या ठिकाणी सुरू झाली त्याही भेटून लंडन हाऊस जी प्रतिकृती त्या ठिकाणी तयार झाली त्याचाही लोकार्पण सोहळा सन्मान्य मुख्यमंत्री महोदयांच्या हस्ते त्या ठिकाणी पार पडतो आहे आणि बहुजन समाजातील मुलामुलींना शिकण्यासाठी म्हणून स्वराज्य भवन तालुक्या तालुक्यामध्ये या ठिकाणी उभा केलं आहे आणि माझ्या संकल्पनेतनं झालेल्या ह्या मरा स्वराज्य भवनाला त्याचाही पायापूजन सन्मान्य मुख्यमंत्र्यांच्या हस्ते हातकणंगले आणि वडगाव या ठिकाणी होतं आहे असे चार कार्यक्रम या आठवडामध्ये या ठिकाणी होणार आहेत घटनाचे प्रमुख हे मुख्यमंत्री आहेत आणि जाईल तिथं मुख्यमंत्र्यांना वाढणारा प्रतिसाद तिथं जिथं या ठिकाणी मुख्यमंत्री जात आहेत त्या पद्धतीनं कामाची त्यांची असणारा उरख आणि लोकप्रिय मुख्यमंत्री म्हणून अगदी कमी वेळेमध्ये मुख्यमंत्री अगदी सर्वसामान्य माणसांच्यामध्ये या ठिकाणी मिक्स होतात त्यांचे प्रश्न समजून घेतात आणि त्याच्यावर निकाल काढतात आजसुद्धा कोल्हापूर जिल्ह्याला ज्या ज्यावेळी या ठिकाणी मुख्यमंत्री आलेत त्यावेळी कोल्हापूर जिल्ह्यासाठी काही ना काही भेट देऊन गेलेत निश्चितपणे मला खात्री आहे की माझ्या लोकसभा मतदारसंघामध्ये सहयोगानं आज हा कार्यक्रम या ठिकाणी होतो आहे याही मतदारसंघाला भरीव भेट या ठिकाणी मुख्यमंत्र्यांच्या मार्फत मिळेल खरं तर योजनेचा पाणी प्रश्न प्रलंबित आहे या संदर्भात चर्चा देखील झाली मात्र ही चर्चा व्यस्त असल्याचं राजू शेट्टी यांनी म्हटलं आहे मग संदर्भात मुख्यमंत्र्यांवर काय आता पुन्हा चर्चा होणार आहे एका दौऱ्यावर आला पाणी प्रश्नाच्या बाबतीत निश्चितपणे या ठिकाणी चर्चा पूर्वीच या ठिकाणी मुख्यमंत्र्यांच्या समोर झाली एक हाय पॉवर कमिटी त्याच्या बाबतीत या ठिकाणी गठित करण्यात आली आहे आता खरं तर मला राजकीय टिप्पणी ह्याच्यावर करायची नाही राजकारणाच्या तोंडावर मी त्या ठिकाणी ते बोलीन पण इचलकरंजीला पाणी मुबलक आणि स्वच्छ मिळालं पाहिजे ही प्राथमिक गरज आहे आणि त्याच्यामुळे एखाद्या स्टेटमेंट्समुळं खऱ्या अर्थानं राजकीय स्टेटमेंट्स यामध्ये होऊ नयेत रादर ह्या गावाला पाणी कशा पद्धतीला मिळेल याच्या बाबतीत सामूहिक प्रयत्न झाले पाहिजेत अशी माझी त्याच्यामागची भावना आहे पालकमंत्री पालकमंत्री एका बाजूला पाणी हे कुणाच्या वा मालकीचं नसतं नैसर्गिक आहे आणि निसर्गाचा मालक कोणी नाही तो परमेश्वर आहे त्यामुळं निश्चितपणे मी या ठिकाणी सांगू इच्छितो की जी राष्ट्रीय संपत्ती आहे ही देणार नाही आम्हाला पाहिजे आम्हाला घेणार असं हे एकमेकाशी चॅलेंजिंग बोलण्यापेक्षा खऱ्या अर्थानं एखाद्या माणसाला एखाद्या परिस्थितीमध्ये पाण्याची गरज असेल एखाद्या मोठ्या शहराला तर त्या बाबतीत पालकमंत्री म्हणून त्यांनी खऱ्या अर्थानं सर्वसमावेशक भूमिका घेतली पाहिजे ते एका तालुक्याचे लोकप्रतिनिधी नसून ते ह्या जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत त्यामुळं जी समिती अजून त्याच्यावर या ठिकाणी त्याचा अजून अहवालच आलेला नाही त्याच्यावर खऱ्या अर्थानं त्यांनी जर तसं भाष्य केलेलं माझ्या कानावर आलेलं नाही पण तुम्ही म्हणताय तसं केलं असेल तर निश्चितपणे ते चुकीचं आहे मुख्यमंत्री महोदय आणि उपमुख्यमंत्री मोदय त्यांना तशा पद्धतीच्या सूचना देतील महायुतीमध्ये दे। ज्या सीट्स आहेत याचा निर्णय स्वतः मुख्यमंत्री त्या ठिकाणी घेतील अलायन्समध्ये आम्ही त्या ठिकाणी आहोत त्याच्यामुळं त्यांचे जे सीट्स आहेत त्यांच्या वाट्याला ज्या सी सीट्स आहेत त्याचा निर्णय तो पक्ष घेईल त्यामुळं मुख्यमंत्र्यांनी निश्चितपणे जे काय आता आराखडा वरच्या बाबतीत पार्लमेंटरी बोर्डामध्ये तयार होईल पण ह्या चर्चांमध्ये मी मुद्दामून या ठिकाणी सांगेन की शिवसेनेच्या तेरा जे आत्ता या ठिकाणी खासदार सन्मान्य एकनाथजी शिंदेसाहेबांच्या बरोबर आम्ही या ठिकाणी महायुतीमध्ये काम करतो आहे अधिक जे पाच खासदार मागं या ठिकाणी शिवसेनेच्या चिन्हावर निवडून आलेत पण ते आमच्याबरोबर नाहीत अशा अठरा जागांवर महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी शिवसेनेनं क्लेम केलेला आहे त्याचबरोबर लढलेल्या मागच्या जागा ज्या आहेत त्या बावीस आहेत त्या बावीसमध्ये या ठिकाणी शिवसेना मागणी करते पण त्याचबरोबर राष्ट्रवादी हा नवीन पक्ष आपल्या ह्या महायुतीमध्ये आल्यामुळे त्यांनाही अॅकॉमिडेट करताना दोन्ही पक्षांना थोडंसं फ्लेक्झिबल राहावं लागेल त्या अनुषंगिक या ठिकाणी चर्चा मुख्यमंत्री वरिष्ठ स्तरावर त्या ठिकाणी करतील आणि पार्लमेंटरी बोर्ड ही चर्चा मीडियामधनं असती किंवा याच्या असती पार्लमेंटरी बोर्ड ज्यावेळी याच्यावर ऑथेंटिक बसेल त्याचवेळी सीट शेअरिंगच्या बाबतीतले असेल प्रत्येक सीटच्या बाबतीत चर्चा त्या ठिकाणी होत असते निश्चितच मला खात्री आहे की आम्ही जे या ठिकाणी शिवसेनेबरोबर असणारे सर्व खासदार आहोत हे एकनाथजी शिंदेसाहेब देवेंद्रजी फडणवीस साहेब आदरणीय अजितदादा पवार साहेब आणि देशाचे नेते नरेंद्रजी मोदी यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी आम्ही सर्वजण या ठिकाणी काम करतो आहे निश्चितच येणाऱ्या काळामध्ये प्रत्येक सीटच्या बाबतीत जो फॉर्म्युला ठरेल तो प्रत्येक श पक्षश्रेष्ठी आपला पक्षाचा विचार करून आपल्या कार्यकर्त्याला न्याय देण्याची भूमिका या ठिकाणी घेतील लोकसभा आला नव्हता एवढा निधी या गेल्या दोन वर्षामध्ये कोविडच्या काळामध्ये सर्व खासदारांचा निधी बंद होता पण तदनंतर या ठिकाणी महायुतीचं शासन त्यानंतर मुख्यमंत्री नं दोन वेळा या ठिकाणी बदल झाला त्याच्यामुळे शासन एकदा स्थिर झाल्यानंतर निश्चितपणे महाराष्ट्रामध्ये जिथं जिथं या ठिकाणी महायुतीचे आमदार खासदार असतील त्या मतदारसंघामध्ये भरीव निधी देण्याचं काम राज्य आणि केंद्र शासनाच्या माध्यमातून या ठिकाणी दिलं आहे आणि लोकप्रतिनिधी हा कामासाठी असतो एखादा क्यू आर कोड आपण या ठिकाणी तयार करणारी टेक्नॉलॉजिकल टीम असते आणि प्रिंटिंगमध्ये जरी एखादी लाईन इकडं तिकडं झाली तर त्याचं अल्गोरिदम बदलतं आता ते अल्गोरिदम बदलल्यामुळं काही ह्याच्यावरनं चुकीच्या वेबसाईटवर जाण्याचा हे झाल्याचं निदर्शनास आलं ते बदलण्याचंही आम्ही काम करतो आहे नवीन या ठिकाणी क्यू आर कोड करतो आहे क्यू आर कोड हा फक्त लोकांना अपडेट करण्यासाठी आहे की त्याच्यातनं जी टेक्नॉलॉजी आहे त्याच्यामुळं लोकांना लगेच लक्षात यावं की कुठल्या कुठल्या गावामध्ये काय काम केलं आहे ज्या माणसानं कामच केलं आहे त्याला लपवण्यासारखं काही नसतं पारदर्शकपणे ते असतं आणि प्रत्येक गावात जमिनीवर त्या ठिकाणी काम असतं त्यामुळं ते लोकांना माहिती होताना अधिक सुलभतेने व्हावं याच्यासाठी कुआ क्यू आर कोड झाला प्रिंटिंगमध्ये काही या ठिकाणी मिस्टेक झालेल्याचं माझ्या लोकांनी लक्षात आणून दिलं मीडियामध्येही या ठिकाणी याबाबतीतल्या बातम्या आल्या निश्चितपणे आमच्या ऑफिसनं त्याची खबरदारी घेतली आहे आणि नवीन क्यू आर कोड जनरेट झालेला आहे